सर्वप्रथम सर्व भुसावळकरांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. हा दिवाळीचा सण सुरक्षित आणि आनंदात साजरा करण्यासाठी सर्वांनी काही गोष्टींची खबरदारी घेणे गरजेचं आहे. जसे की आपण दिवाळीमध्ये फटाके वाजवतो, तर फटाके वाजवताना किंवा फोडताना इतरांना कोणाला त्रास होणार नाही, कुठे जाळ आग लागेल किंवा कुठलीही घटना अप्रिय घटना घडेल अशी कुठली कृती आपल्याकडून होणार नाही, यासाठी सगळ्यांनी काळजी घेणं गरजेचं आहे. तसेच दिवाळीमध्ये बरेचसे लोक हे गावाला जातात, गावाला जाताना आपली घरं बंद करतात, तर मौल्यवान वस्तू असतील, सोनं असेल, कॅश असेल, पैसे असतील तर ते सुरक्षित ठिकाणी ठेवावे आणि आज आजूबाजूला सांगून जावे, जेणेकरून की चोरीसारख्या किंवा घरफोडीसारख्या घटना घडल्या तर त्याच्यात आपलं नुकसान होणार नाही आणि तशा घटना घडणार नाही. याबरोबरच दिवाळीमध्ये देखील काही स्कीम लॉन्च केल्या जातात, त्याच्यातून फसवणूकसारखे देखील प्रकार घडतात. तर अशा ज्या आपण स्कॅम असतील, काही चुकीच्या स्कीम आपल्याला मोबाईलवर याच्याद्वारे येऊन आपण आपल्याकडून सायबर फ्रॉड आपल्या बाबतीत घडणार नाही याच्यासाठी कोणी त्याच्या बळी पडू नये. आणि जर आपल्याला अशा काही गोष्टी निदर्शनास आल्यात किंवा काही चुकीच्या गोष्टी आपल्या लक्षात आल्यास तात्काळ पोलिसांना संपर्क साधा. पोलीस सदैव आपल्या सुरक्षिततेसाठी सहकार्यासाठी आहेत. दिवाळीच्या अनुषंगाने भुसावळ शहरामध्ये देखील आपण अतिरिक्त पेट्रोलिंग वाढवलेली आहे. पोलीस स्टेशन स्तरावर असेल आणि मान्य वरिष्ठांकडून देखील तशा प्रकारचे आदेश आपल्या पोलीस स्टेशनला प्राप्त झालेले आहेत. सगळ्यांनी सुरक्षित आणि आनंदी दिवाळी साजरी करा असं सर्वांना आवाहन.